Good morning friends, मी Shrirang Chavhan आपल्या Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे आणि इंग्रजी शिकू इच्छिणाऱ्या सर्वांचे स्वागत करतो. बघा, मी स्क्रीनवरती डाव्या बाजूला लिहिलेलं आहे इंग्रजी वाचन आणि लेखन. इकडे उजव्या बाजूला वरच्या दिशेला बघा, इयत्ता पहिली तर पाचवीच्या विद्यार्थ्यांना अशी इंग्रजी शिकवा. आपण जर अशा पद्धतीने आपल्या मुलांना, पाल्यांना, विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकवली तर लवकर त्यांना स्पेलिंग तयार करणे, तयार केलेली स्पेलिंग वाचणे तसेच लिहिणे अगदी सोपे होणार आहे. बघा, खाली काही शब्द लिहिलेले आहेत, मी ते शब्द अगोदर वाचतो. Cat, mat, bat, sat, fat, laugh, nap, bad, lad, gap. आता या शब्दांना cat, mat, bat, sat, fat, laugh, nap, bad, lad आणि गॅप का म्हणावं? म्हणजे कॅटला काट का म्हणू शकत नाही, मॅटला माट का म्हणू शकत नाही, बॅटला बाट का म्हणू शकत नाही? अशा पद्धतीने मी यापूर्वी जो एक व्हिडिओ टाकलेला आहे तो व्हिडिओ जर आपण पाहिला असेल, त्या व्हिडिओचं व्यवस्थित निरीक्षण केलं असेल तर त्या व्हिडिओमध्ये ए पासून झेडपर्यंत सगळे लेटर्स मी दिलेले आहेत. मग कोणत्या लेटर्सचा आवाज काय आहे? मग तुम्ही ए लेटर पाहिलं असेल, अ, आ, ए, ॲ वगैरे. बी म्हणजे ब, सी म्हणजे स किंवा क, डी म्हणजे द किंवा ड, ई म्हणजे ए किंवा ई, एफ म्हणजे फ. तर अशा पद्धतीने झेडपर्यंत झ असा ध्वनी आपण अभ्यासला असेल. तर इथं नियम काय लिहिलेला आहे बघा, दोन व्यंजनांच्या मध्ये जेव्हा ए येतो, दोन व्यंजनांच्या मध्ये जेव्हा ए येतो तेव्हा त्या एचा उच्चार ॲ करावा. मग मी खाली लिहिलेलं आहे, इंग्रजीत एकूण 5 स्वर आहेत. लक्षात घ्या, इंग्रजीत एकूण 5 स्वर आहेत, ए, ई, I, O, U. मग इंग्रजीत जर एकूण 26 अक्षर असतील, लक्षात घ्या बरं का, इंग्रजीत जर एकूण 26 अक्षर असतील आणि त्या 26 अक्षरामधून या 5 स्वरांना म्हणजे ए, ई, I, O, U या 5 स्वरांना वजा केले तर उर्वरित सगळे व्यंजने आहेत.
बरोबर? मग बघा, इथं एक आवर्जून एक गोष्ट लक्षात घ्या. A, E, I, O, U हे पाच स्वर आहेत. मग मी वरती काय लिहिलेलं आहे? जेव्हा दोन किंवा तीन व्यंजनांच्या मध्ये ए येतो तेव्हा त्याचा उच्चार ॲ होतो. मग आता सी हा काय आहे? व्यंजन आहे. टी हा काय आहे? व्यंजन आहे. मग जेव्हा दोन किंवा तीन व्यंजनांच्या मध्ये ए येईल तेव्हा त्या एचा उच्चार ॲ करावा, म्हणून याला कॅट म्हणतात. मॅटमध्ये बघा, एम काय आहे? व्यंजन आहे. टी काय आहे? व्यंजन आहे. मग या दोन व्यंजनांच्या मध्ये ए आला म्हणून त्याचा उच्चार काय झाला? ॲ. म्हणून त्याला मॅट म्हणा, माट म्हणू नका. त्याचप्रमाणे बॅट, सॅट, फॅट. फॅट स्पेलिंगमध्ये पण बघा, एफ काय आहे? व्यंजन आहे. आणि टी काय आहे? व्यंजन आहे. आणि ए काय आहे? स्वर आहे. म्हणून या एचा उच्चार त्या स्पेलिंगमध्ये ॲ झाला, म्हणून त्याला फॅट म्हणतात, फाट म्हणत नाही. हे आपल्याला शाळेत आपण शिकत असताना आपल्याला कधी सांगितलं गेलं नाही, त्यामुळे दहावीचा मुलगासुद्धा चुकीची इंग्रजी वाचतो, 12वीचा मुलगासुद्धा चुकीचं प्रनाऊन्सिएशन करतो, आठवीच्या मुलाला देखील असे सोपे सोपे शब्द वाचता येत नाही, कारण त्याला कधी नियम सांगितला गेला नाही हो. मग तो नियम का सांगितला गेला नाही? एक इंग्रजी शिक्षक म्हणून मी स्वतःचं परीक्षण केलं पाहिजे, मी स्वतःचं निरीक्षण केलं पाहिजे की मी इंग्रजीचा शिक्षक आहे, पण मी माझ्या मुलांना जर असं शिकवलं असतं तर पहिलीच्या मुलाला सुद्धा सोपं सोपं इंग्रजी वाचता आलं असतं, दुसरीच्या मुलाला सुद्धा वाचता आलं असतं, पाचवी तर दहावीच्या मुलांना वाचता आलं असतं. पण मी शिकवलं नाही, मी फक्त पगार घेत गेलो. काय घेत गेलो मी? मी फक्त पगार घेत गेलो. त्यामुळे मुलांना इंग्रजी मी शिकू शकलो नाही, इंग्रजीच्या शिक्षकाचं सुद्धा. लक्षात घ्या. म्हणून दोन व्यंजनांच्या मध्ये जेव्हा ए येतो तेव्हा त्याचा उच्चार ॲ होतो. म्हणून cat, mat, bat, sat, fat. त्याचप्रमाणे लॅप. बघा, एल काय आहे? व्यंजन आहे. पी काय आहे? व्यंजन आहे. आणि एल आणि पीच्या मध्ये काय आलेलं आहे हो? ए. म्हणून त्याचा उच्चार झाला ॲ. म्हणून लॅप लाप नाही, नॅप नाप नाही, बॅड बाड नाही, लॅड लाड नाही, गॅप गाप नाही. मग का नाही? मी सांगितला वरती नियम तुम्हाला. मग जसं cat, mat, bat, sat, fat, lap, nap, bad, lad, gap, तर त्याचप्रमाणे मी उजव्या बाजूला काही 10 शब्द दिलेले आहेत, त्यांचे उच्चार दिलेले आहेत. मी काय दिलेलं आहे? उच्चार. मग त्या उच्चारानुसार तुम्ही स्पेलिंग तयार करा. आता गॅपची स्पेलिंग काय येईल? त्यासाठी वरचा नियम समजून घ्या. मी सांगितलेलं एक्सप्लेनेशन व्यवस्थित ऐका, कशी आपल्याला स्पेलिंग तयार करता येत नाही. मग gap, map, sap, app, bag, ban, can, man, jam, dad यांची स्पेलिंग लिहा. पुन्हा सांगतो, इंग्रजीत एकूण 5 स्वर आहेत. A, E, I, O, U. हे 5 स्वर सोडून इंग्रजीत सर्व व्यंजने आहेत. आणि विशेष करून आपण इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना अशी इंग्रजी शिकवू शकतो. आणि पाचवीपासूनच्या मुलांना देखील जर स्पेलिंग वगैरे तयार करता येत नसेल तर हाच फॉर्मॅट तुम्ही त्यांनासुद्धा वापरू शकतात. शिकण्यासाठी काही वय नसतं. तर निश्चितच हा व्हिडिओ आवडला असेल तरच सबस्क्राईब करा, तरच शेअर करा, तरच लाईक करा. आवडला नसेल तर सबस्क्राईब केलं नाही तरी चालेल, आवडलं नसेल लाईक केलं नाही तरी चालेल, शेअर केलं नाही तरी चालेल, आणि आवडलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एचा उच्चार ॲ केव्हा होतो पुन्हा सांगतो, 2 किंवा 3 व्यंजनांच्या मध्ये जेव्हा ए येतो तेव्हा त्याचा उच्चार ॲ होतो. मग मी काही दिलेले शब्द आहेत इथं, त्यांची स्पेलिंग लिहिण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला लाईफ टाईम या ए विषयी आता कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. Thank you very much. धन्यवाद.